हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया तिखट डाळ कशी बनवायची. त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यात अर्धा ग्लास पाणी ओतून ती 4 तास भिजत ठेवलेली आहे. 4 तासानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ किती मस्त भिजलेली आहे. त्यानंतर ती डाळ एका रुमाला ओतून ती अशा तऱ्हेने सुकवून घ्यायची. एक तवा गरम करायला ठेवूया. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालून घेऊया. एका ताटात एक पेपर घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये भिजवलेली डाळ थोडीशी घालूया. पाण्याचे बुडबुडे याचे कमी होईपर्यंत डाळ चांगली व्यवस्थित तळून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही आपली डाळ किती मस्त लालसर अशी तळून घेतलेली आहे. नंतर ती तेल निथळून पेपरवर काढून घेऊया. अशा तऱ्हेने राहिलेली आपली डाळ तेलामध्ये टाकून ती व्यवस्थित तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपली डाळ किती मस्त लालसर आणि कुरकुरीत तळलेली आहे. अशी डाळ पहिली आपल्याला लहानपणी शाळेबाहेर टपरीवर 1 रुपयाला एका पाऊचमध्ये भेटायची. तुम्हाला पण भेटायची का? कमेंट करून नक्की मला सांगा. नंतर तळलेल्या या डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी हळद घालायची आणि 1 चमचा लाल तिखट घालून व्यवस्थित हलवून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपल्या डाळीचा कलर बदलत आहे. डाळ किती मस्त लालसर झालेली आहे. तुम्ही अशा डाळीचा व्यवसायही करू शकता. डाळ तळून त्याला तिखट मीठ लावून बाजूच्या किराणा मालाच्या दुकानात विकायलाही देऊ शकता. 5 रुपयाची पुडी 10 रुपयालाही विकली जाऊ शकते. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. बाय.